नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बांगलादेशामध्ये गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या विरोधामध्ये चालू असलेल्या आंदोलनाला प्रचंड हिंसक वळण घेतल्यानंतर पंतप्रधान शेख हसीना यांनी पंतप्रधानपदाचे त्यागपत्र राष्ट्रपतींकडे सोपवून देशातून पलायन केलंय. बांगलादेशातून आरक्षणाच्या सूत्रांवरून प्रारंभ झालेल्या हिंसाचारानं आता टोक गाठलंय. या हिंसाचाराचं रूपांतर आता अराजकतेत झालंय. सरकारविरोधी आंदोलन हे आता हिंदूंच्या विरोधात प्रारंभ झालंय. बांगलादेशामध्ये 27 ठिकाणी हिंदूंना लक्ष्य करण्यात आलंय. जाणीवपूर्वक हिंदूंना लक्ष्य करून त्यांच्या उघडपणे हत्या करणे, हिंदूंच्या घरांवर आक्रमण करणे, हिंदूंची दुकाने लुटणे, हिंदूंच्या मंदिरांची तोडफोड करणे, हिंदू महिलांवर बलात्कार करणे, हिंदूंना विस्थापित करणे आदी अत्याचार केले जात आहेत. हिंदू नगरसेवकांचीच हत्या झाली आहे. एका हिंदू स्वीकाराचीही हत्या झाली आहे. या गोष्टीमुळे तेथील अल्पसंख्याक हिंदूंमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. या संदर्भात बांगलादेशी सैन्य दलानं जरी हिंदूंचं रक्षण करण्याचं आश्वासन दिलं असेल तरी भारत सरकारने त्यावर विसंबून न राहता हिंदू समाजाच्या आणि मंदिरांच्या रक्षणासाठी तातडीने पावलं उचलावीत. या अराजक परिस्थितीतून हिंदूंना संरक्षण मिळावं या संदर्भात नाशिक जिल्हा येथील सर्व हिंदू संघटना, राजकीय पक्ष आणि हिंदू नागरिक यांचे एकजुटीने सकल हिंदू समाज नाशिक जिल्ह्याच्या वतीनं शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी संपूर्ण नाशिक बंदची हाक देऊन आवाहन करत मागण्या करण्यात आल्या. यामध्ये बांगलादेशातील हिंदूंवरील हल्ले, घरांची लूट, मंदिरावरील हल्ले, मूर्तीची तोडफोड, महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी तेथील सैन्य दलाला कठोर सूचना द्याव्यात. बांगलादेशातील हिंदूंवरील वाढते हल्ले लक्षात घेता तेथील हिंदूंना सुरक्षित ठिकाणी हलवावं आणि त्यांना तातडीने सुरक्षा पुरवावी. आतापर्यंत तेथील हिंदूंच्या जीवित किंवा मालमत्ता याची जी हानी झाली असेल त्याची तातडीने भरपाई करावी. बांगलादेशातील हिंसाचारामुळे तेथील जे हिंदू विस्थापित होऊन भारतात आश्रय घेत असतील किंवा भारतामध्ये आश्रय मागत असतील त्यांना नागरिकत्व सुधारणा कायद्याद्वारे भारत सरकारने आश्रय द्यावा. तसेच यापूर्वीही जवळपास 5 कोटी बांगलादेशी घुसखोर भारतामध्ये शिरले आहेत. या घटनेनंतर पुन्हा ही घुसखोरी वाढण्याची शक्यता पाहता भारतीय सीमेवर चोख बंदोबस्त करावा. सोशल मीडियाच्या माध्यमातून बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराचे जे भयंकर व्हिडिओ समोर येत आहे त्यावरून भारत सरकारनं वेळीच लक्ष न घातल्यास बांगलादेश हा दुसरा पाकिस्तान होण्याची शक्यता आहे. यामुळेच जिहादी आतंकवादी यांचे मनोबल वाढून ते भारतातही त्यांच्या छुप्या पद्धतीने हिंसाचार माजवण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. या सर्व उपरोक्त मागण्यांसाठी सकल हिंदू समाज नाशिक जिल्हा बंदचे आवाहन करत असताना नाशिक शहराच्या परिसरात ठिकठिकाणी साधारणतः दुपारी 12 ते 2 या वेळेमध्ये उभं राहून हातामध्ये फलक घेऊन निदर्शने करणार आहोत आणि तेथून जिल्हाधिकारी नाशिक यांना संबंधित निवेदन देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे दुचाकी वाहनावरून मार्गस्थ होणार आहे, असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. तसेच या नाशिक बंदला नाशिकमधील समविचारी राजकीय पक्ष मनसे, भाजपा, हिंदू एकता आंदोलन पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच सर्व हिंदुत्ववादी संघटना यांनी पाठिंबा जाहीर केला आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.